विचार काय हाय तुमचा हो पाहुणा, विचार काय हाय? तुमचं लग्न झालंय का? झाले का? नाही झालं? एवढं पिकून गळायला आले तरी लग्न नाही झालं? हो, करता का माझ्यासोबत? काळजी करणार का? दोन हजार पंचवीस ची फडणवीस साहेबांना ऑफर काढली. दोन हजार पंचवीस ची ऑफर आहे पाहिजे एका एक फ्री, मोबाईलवर सिम कार्ड मोफत. बेटा पप्पाला टाटा कर. तुझा का हात बीत फिरला का काय? अच्छा, मानच फिरली वाटतं. इकडे बघ, ही काय साधी भिकारी नाही बरं का, ही काय साधी भिकारी नाही. कारण बरं का तात्या, मला पाहिला मागच्या महिन्यामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले. बघा मग मोदी साहेब मला पाहायला आले. मोदी साहेबांनी मला पाहिलं आणि मला पाहिल्याच्या नंतर भाषण ठोकायला सुरुवात केली. नरेंद्र मोदी साहेब मला पाहिलं आणि म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं.
वा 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 वा.
मेरे सवा सौ करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरा दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया. हाँ हॅलो भाई, माझं
<laughs> पाणीवाला.
भास्कर भाऊ जाधव या रावजी, भास्कर भाऊ जाधव एकशे रुपयाच्या बक्षाला धन्यवाद. या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. काय नाव आहे? तुकाराम शिंदे एकशे रुपयाच्या बक्षाला धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊ द्या. बरं का, मोदी साहेब गेले. मोदी साहेब म्हटलं, मोदी साहेबांना म्हटलं, मोदी साहेब तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, मला प्रताप काका पाहायला आलं, त्यांना शब्द दिलाय मी. मोदी साहेब गेले. त्याच्यानंतर मला पाहिला शरद पवार साहेब आले. शरद पवार साहेब मला पाहायला आले. बघा मग मी किती जुनी असेल. शरद पवार साहेबांनी मला पाहिलं, पाहिल्याच्या नंतर भाषण ठोकायला सुरुवात केली. पवार साहेब थोडासा विको कमी करा आणि गेन द्या. हॅलो, पवार साहेब मला म्हटले, माझ्याकडे बोल. शरद पवार साहेब, पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावं लागते. साधा सुद्धा आवाज नाही.
पवार साहेब गेले, त्यानंतर मला पाहायला दादा कोंडके आले. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती, टंगडवर करा, आपला हातवर करा. दादा आले, हो, एकटे नाही आले, मग त्यांच्या मावशीला घेऊन मला पाहायला आले. दादा कोंडके मला पाहिलं आणि माझ्याकडे बघून दादा कोंडके मला म्हणतात, त्यांच्या मावशीला म्हणतात, <clears throat> थोडंसं नॉर्मल सैको. दादा कोंडके मला म्हणतात, त्यांच्या मावशीला म्हणतात,
ए मावशे, अगं मावशे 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 मावशे, अगं छत्रपूरगावमध्ये काय सगळी भेट मिळाली मला, त्या बाईसोबत लगीन करायचं लगीन. या राणी पण राणी माझ्या पिक्चरमध्ये रोल देतो रोल.
म्हणलं दादा दादा तुमचं नावच दादा आहे, जरी तुमच्यासोबत लग्न केलं तुम्हाला काय नाव हाक मारायची दादा, त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधन या राखी बांधते विषय क्लोज. दादा कोंडके गेले. त्यानंतर मला पाहायला <clears throat> राजकुमार आले. हो, हिंदी पिक्चरमधले राजकुमार मला पाहिलं आणि माझ्याकडे बघून मला म्हणू लागले, नेहमीच्या गळं खातवाच्या अंदाजामध्ये थोडासा बस. राजकुमार साहेब,
जानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से बंदा डरता है गोविंद भारुडकार से. यानी हम तुमसे शादी करेंगे, जरूर करेंगे, वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, वो साउंड सिस्टम भी हमारी होगी. और जानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगे.
वा वा वा. म्हणलं म्हातारं काय बिघडलं बिघडलं का काय? हे सर्व गेले. शेवटी पाहायला निळू फुले आले. निळू फुले, आवाज खणखणीत द्या, मॉनिटरला कमी पडू देऊ नका. निळू फुले मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले, निळू फुले,
बाई
वाड्यावर या. मला मोडदा स्वतः भाड्याच्या घरात राहतोय आणि मला वाड्यावर बोलवतोय, तोंडावर नाही म्हणून टाकलं. असे सर्व गेले बरं का. शेवटी पाहिला सलमान खान आला, त्याला कुठं दम निघतोय. सलमान आला, मला पाहिला, मला म्हटलं हाय बघ आपण दोघं लग्न करू. सलमान म्हटलं आपण दोघं लग्न करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं, माझ्या आईने सांगितलं कुठं बी हिंड पण कोणाला होई म्हणू नको. तो म्हटलं हे बघ आता लग्न करेल तर तुझ्याशीच करेल. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटलं का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान तुझ्या जरा वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसाच आहेस. तो म्हटलं हे बघ आता केलं तर तुझ्याशीच करेन, नाही तर तसाच राहीन, आणखीन तसाच आहे बरं का. आणखीन त्यांनी लग्न केलं नाही, पण तुम्ही काळजी करू नका बरं का, तुम्हाला नाही नाराज करायची. तुमच्यासोबत जाताना थोडं का होईना लग्न करूनच जाते. हे दादा महाराज म्हणतात हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हे तुला बी होईल मला बी होईल हिला बी होईल तिला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल हिला बी होईल तिला बी होईल,
हे तुला बी होईल मला बी होईल याला बी होईल त्याला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल याला बी होईल त्याला बी होईल,
काय बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हे वाडगे दादा बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय का थोडक्या शब्दामध्ये सांगणार आहे.
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय? मुलगा किंवा मुलगी. शाब्दिक अर्थ घेतला तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल, पण आमचे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मुलगा नाही मुलगी नाही, कारण महाराज म्हणतात नवसान मुलगा होत नसतो, आशीर्वादाने लेकर होत असतात का? कारण महाराज म्हणतात नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, म्हणून महाराज म्हणतात मुलगा नवसान होत नाही. मग महाराज म्हणतात नेमकं बुरगुंडा म्हणजे काय होईल? महाराज म्हणतात तुला ज्ञान होईल, ईश्वराच्या प्राप्तीचं भगवंताच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल. हो हा ज्ञान नावाचा बुरगुंडा तुमच्या आमच्या पोटी जन्माला येईल. पण कधी महाराज म्हणतात त्या सद्गुरूची तुला सेवा करावं लागेल. जीवनात आलास ना उधरून जायचं ना सद्गुरू कर, सद्गुरूशिवाय जीवनामध्ये पर्याय नाही, तरणोपाव नाही, म्हणून सद्गुरू कर. कारण महाराज ज्ञानोबर ज्ञानोबर आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अति जैसे. हे ज्ञान हे गुरुजवळ असतं म्हणून त्यांची सेवा करा. अहे म्हणून जीवनामध्ये ज्ञान खूप महत्वाचं आहे, संस्कार खूप महत्वाचे आहे. माणूस कोणत्या घरामध्ये जन्माला आल्याला किंमत नाही, त्यानं काय कमवलं, पैसा कमवल्याला किंमत नाही. थोडासा विकू कमी करा, त्यानं गाताना विकू कमी करायचं, बोलताना कमी करायचं, गाताना द्यायचं. तुमचं लक्ष आहे ना माझ्यावर का नुसतं माझ्यावरच आहे? बोलण्यावर अजिबात दिसत
सिस्टीमवर नाही का?
असू दे असू दे, काय हरकत नाही.
पावडर जास्त.
आहे म्हणतात मगपासून लेकरू आरडणं वरडणं गेलं, आतल्या आत मेलं बिलं का काय? हाय हाय, आदनमधनं चेक करावं लागते, कारण हे चहा पाव खाऊन आतपाव झालेली लेकरू, ताकद राहिली नाही अंगामध्ये, मोश हो, ताकद राहिली नाही. किती वर्ष वय तात्या तुमचं? तात्या किती वर्ष वय? पंच्याहत्तर. टाळ्या वाजवा गेला तात्यासाठी. तात्यांचं पंच्याहत्तर वर्ष वय, पण आणखीन तात्या माझ्याकडे कसे बघतात बघा, म्हणजे बिना चष्म्याचं बघतात तात्या. बिना चष्म्याचं बघतात हे खूप महत्वाचं आहे. चष्मा नाही आणखी हे हो, पण आताच्या चार वर्षाच्या लेकराला चष्मा आहे. चार वर्षाचं पोरग त्याला चष्मा आहे. खाणं पिणं चांगलं राहिलं नाही. आताचा तरी काळ बरं आहे, पण इथून पुढचा काळ खूप भयानक येणार आहे दादांनो. पोरग आईच्या पोटातूनच येतो ना, काचा बिसा चष्मा बिस्मा फिट करून येणार उगं. मायबापाला ताण ठेवणार नाही. कशामुळे आली परिस्थिती? खाणं चांगलं राहिलं नाही. आणि जरी मायबापानं चांगलं पोराला खाऊ घातलं, आजची पोरं चांगलं खात नाहीत, कारण पोराच्या हातामध्ये आला फाईव्ह जी मोबाईल. हो, नेट आलं पोराच्या हातामध्ये, मोबाईल आला, पोरग कार्टून बघते, खाण्यावर ध्यान नाही, शाळात लक्ष नाही, मायबाप काय सांगते पोराकडे लक्ष नाही. हो, पोराच्या हातामध्ये मोबाईल आला. आई एकीकडे पोराला घास भरवते आणि एकीकडे पोरग कार्टून बघते, गेम खेळते, पोराच्या हातामध्ये टीव्हीचा रिमोट आला दादा. हो, मी पोराच्या हातामध्ये मोबाईल देऊ नका या मताचं नाही, पण अतिरेक झाला नाही पाहिजे. कारण आज हा ऑनलाईनचा काळ आहे, शिक्षण ऑनलाईन आलं, त्यामुळे पोराच्या हातात मोबाईल द्या, पण पोरांना सुद्धा काय पाहिलं पाहिजे, आपला मुलगा मोबाईलमध्ये काय करतोय, काय पाहतोय याचं सुद्धा मायबापावर भान ठेवलं पाहिजे. कारण हे गोजेरे गोजेरे लेकर, गोंडस गोंडस लेकर हुशार आहेत क्या पोरगा, अडणी नाहीत आपले पोरं, अडणी नाहीत, फक्त मोबाईलनं थोडेसे वाया गेलेत. पाहिजे तुम्हाला पोरं हुशार आहेत पोरं हो. त्या मोबाईलमध्ये दोन जी बीचा गेम आहे बघ, ते बंदुकीचं काय नाव रे त्याचं? पबजी. वा, जोरदार टाळ्या बघा त्यासाठी. पबजी पबजी भारतात बंद झाला, त्याच्यानंतर एक दुसरा गेम आला, वा, free fire, five G range मधलं ती फ्री फायर. वा, नागराज मंजुळेचा एक गाजलेला चित्रपट आहे बघ, नागराज मंजुळे, परशा, काय नाव आहे? सैराट. वा, सैराट. त्या सैराटमध्ये एक गाजलेलं गाणं आहे बघ, गणपतीला वाजते, काय नाव आहे? झिंगाट. झिंगाट. वा, त्या पिक्चरमध्ये एक हिरोईन आहे, तिचं नाव आर्ची. वा, ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला बारावा अभंग कोणता? ते म्हणते मला काय माहिती. मग आर्ची तुझी काय मावशी होती वैर आत्या होती? हो, ते मग आर्ची कशी माहिती आहे? आपले पोर हुशार आहेत हे, फक्त मोबाईल ना वाया गेले ते. तो म्हणून मोबाईल पोराच्या हातात. अरे पूर्वीची आई लेकरू रडू लागलं ना, तो पोरला शांत करण्याकरता बस खाली किरभरी आपलं कारभारी काका बस.
खाली बसा काका, खाली बसा, खाली बसा काका.
थोडं राहिले आता, थोडं राहिले, हत्ती गेला शेपूट राहिले, बसा खाली. जास्त वेळ तुमचा पण घेणार नाही दादांनो. म्हणून मुलांवर चांगले संस्कार करा. हो, मुलांवर संस्कार करा, कारण आजची ही मुलं आहेत ना, उद्याचं भवितव्य घडवणारी मुलं आहेत. उद्या नवा भारत घडला पाहिजे, आदर्श भारत घडला पाहिजे दादांनो. म्हणून पोरांना चांगलं ज्ञान द्या, चांगलं शिक्षण द्या, चांगलं शिकवा, संस्कार द्या, भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवा. छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास पोरांना वाचायला द्या, अरे धर्मवीर संभाजी राजाचा इतिहास पोरांना वाचायला द्या. राज्यघटना काय आहे पोरांना शिकवा ना, कारण आपण काही गोष्टीमध्ये मागे राहिलो. हो, संपत्तीच्या बाबतीत आपण सगळे पुढे आहेत. संपत्ती कमवत असताना आपण पोराचा विचार करतो, दहा पिढ्याचा विचार करतो, पण संस्कार करत असताना पोरा एका पिढीचा सुद्धा आपण विचार करत नाही. म्हणून मुलावर संस्कार करा, कारण हे मुलं उद्या वाईट संगतीला जाऊन व्यसन करतात. आपण आपण बघतोय, आपण सतरा अठरा वर्षाचे पोरं आहेत, गुटखा खातात, तंबाखू खाताना आपल्याला पाहायला सापडते, दारू पिताना पाहायला सापडतात दादांनो. हो, म्हणून तरुणांना संदेश आहे, सांग नाही मावशी खाली बस, म्हातारे खाली बस. माझी बहीणच आहे ती, तिला बोरगावमध्ये दिलं आणि मला आळंदीत दिलं. म्हणून कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. म्हणून जाम पर जाम पीने से क्या फायदा. दादा दारू सकाळी प्याला दुपारी उतरती रे, दुपारी प्याला रात्री उतरती, रात्री प्याला अर्ध्या रात्रीत उतरती. अशी उतरणारी नशा कशाला करतोय दादा? नशाच अशी कर, एकदा नशा केली ना पण आयुष्यभर नशा करण्याची गरज नाही पडली पाहिजे. त्याला नशा म्हणायचं. जी नशा केली माझ्या छत्रपती शिवाजी राजा, जी नशा केली माझ्या ज्ञानोबारायण तुकोबारायण, जी नशा केली माझ्या धर्मवीर संभाजी राजानं, दादानो प्राण गेला पण धर्म गेला नाही. दादानो धर्म सोडला नाही गेला, नशा म्हणायचं. म्हणून जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाए. तू एक बार, तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून हे ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील, ऐक दादार, दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, अरे या रस्त्यावर कुठं बी मरशील. आई
दारू दारू पिऊन फिरशील, दारू दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
जय हो या रस्त्यावर ए तुला म्हणतील लेकर बाळ. दादा उद्या तुझे लेकर मोठे होतील, काय आदर्श घ्यायचा त्यांना तुझा? दारुड्याला घरात बायको नीट बोलत नाही, दारू पिणाऱ्या माणसाला गावात कोणी बोलत नाही, समाजात कोणी किंमत देत नाही. अरे समाज तर सोडा, त्या दारुड्या बापाचं पोरग आपल्या बापाला म्हणतं, एवढंच पोरग असते, ते बापाला म्हणतं, हे बाबा अरे काय केलंस माझ्यासाठी?
तुला म्हणतील लेकर बाळ बाप नव्या मूचा काळ.
बापन हिमसा काळ, बापन हिमसा काळ,
अरे दारुण होईल वाटुळन कुठ करशील तोंड हे काळ.
ई कुठं करशील तोंड हे काळ, कुठं करशील तोंड हे काळ.
अति पिऊन अति पिऊन अरे नादान हिच्या नादान बरबाद होशील रस्त्यावर.
या रस्त्यावर कुठं बी मरशील रे, या रस्त्यावर कुठं बी मरशील रे,
अरे ह्या रस्त्यावर म्हणून अरे दादा नको लागो दारूच्या नादा, हे दादा रे नको लागो दारूच्या नादा.
कुठं बी मरशील रे. ई दादा नको लागू दारूचा नादा, हे दादा नको लागू दारूचा नादा,
अरे बायको लेकर भिकेला लावली, काय बायको लेकर भिकेला लावली, सोडू नका मग धंदा धंदा धंदा. दादा नको
नको लागू दारूचा नादा, हे दादा नको लागू दारूचा नादा, नको लागू दारूचा नादा.
अरे दादा अवया दारूचा नाद लय वाईट, अवया दारूचा नाद लय वाईट, अन रोज रोज पिऊन हा होतोय ताई. अहो याला वर जाणे ऐकू द्या दादा, ऐकू याला. अहो याला वर जाण्याची लई घाई, अन सकाळी पाच वाजताच गेला बाई. अहो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. अहो त्याची बायको रडती धाई धाई, मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडकेचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता, सरस कसं टाकून गेला. काय सांगायचं मावशी, दारुड्या नवरा मेले तर रडू सुद्धा येत नाही, पण पाहुण्या रावळ्यासाठी रडावं लागतंय. आणि कसा विसरून गेला वादा. अरे दादा नको लागो दारूच्या नादा, ए दादा रे नको लागो दारूच्या.
ई दादा नको लागू दारूचा नादा, दादा नको लागू दारूचा नादा,
अरे आरडून वरडून ढोक आपटून सांगतो ह्या गोविंदा, आरडून वरडून ढोक आपटून सांगतो ह्या गोविंदा गोविंदा गोविंदा.
ई दादा नको लागू दारूचा नादा, हे दादा नको लागू दारूचा नादा.
तरुण तरुणांना विनंती आहे, कुठल्याही प्रकारचे व्यसन करू नका. गावात आल्यानंतर एक दोन वाईट घटी गोष्टी मला ऐकायला मिळाल्या की गावातली काही तरणी बांड पोरं दारूसाठी, दारूच्या नादी लागून बर्बाद झाली, जीवन संपलं दादा. म्हणून व्यसनाच्या नादाला लागून जीवन संपू नका. भगवंतानं अनमोल किमतीचा नरदेह दिलाय दादा. अरे या तोंडातला एक दात पडला ना तर नकली दात बसवायचे डॉक्टर वीस हजार रुपये घेतो राजांनो. त्या भगवंताने तुम्हाला आम्हाला बत्तीसच्या बत्तीस फुकाट दिल्यात. हो, म्हणून हे शरीर व्यसनाच्या आहारी जाऊन बर्बाद करू नका. हो, सत्कार्याला लावा ना. अरे गावाची सेवा करा, ज्या मातृभूमीमध्ये जन्माला आला तिची सेवा करणार, देशाची सेवा कर, त्या भगवंताची सेवा कर, हो वारकऱ्यांची सेवा कर, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कार्यक्रम समाप्त करू. फक्त उठायचं नाही ना, उठायचं नाही, मग बस खाली.
उठायचं नाही, उठायचं नाही, उठायचं उठायचं नाही.
म्हणलं माझ माझी जीभ काळी, उठायचं नाही. माझ्या छत्रपती शिवाजी राजांचा जय जयकार झाल्याशिवाय आणि
जे जयकार होईल आणि कांतासाठी गवळण होणार आहे आपल्या कलाकारांची.
म्हणून या ठिकाणी भरपूर समाज आलेला आहे, भरपूर कार्यक्रमाला प्रतिसाद दिलं, भरपूर प्रेम केलं. परत एकदा मी छत्र बोरगावकर वासियांचं हे माझंच गाव आहे म्हणून एकदा सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. सगळंच माझे मित्रमंडळ, सर्व माझे पाहुणे रावळे मंडळी आहे, माझ्या पाहुण्याचं गाव आहे, माझ्या मावशीचं, काका, सर्वांचं सर्वांचं या ठिकाणी खरंच. आणि मी नेहमी सांगत असतो बरं का, खूप गावं फिरलो मी, पण बोरगावसारखे प्रेम करणारे माणसं दादानं कुठं भेटले नाहीत. कारण कुठलाही पाहुणा रावळा तुमच्या गावामध्ये सेफ राहू शकतो, हे गावाचं वैशिष्ट्य आहे. तुझं भाव नाही गावामध्ये, कारण दुसऱ्याच्या गावामध्ये राहायचं सोपं नसते दादांनो, सोपं नसते. कधीतरी राहून बघा, लोक लय विचित्र आहेत, पण आपलं गाव खरंच लय प्रेमळ आहे. म्हणून बोरगावकर वासियांनी मला एवढं प्रेम केलं, मला बोलवलं. भविष्यामध्ये जरी कधी जरी संधी भेटली मला सेवा करण्याची तर अवश्य करेल, हा मी या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. पण मला पण शक्य झालं पाहिजे, कारण किती वर्षातून या ठिकाणी आज नंबर लागलेला आहे. कारण लोक जेवढे फोन दिवसाला पाहिलं, मला अडीचशे तीनशे साडेतीनशे सीझनला पाचशे फोन येतात मला. फोन एखाद्याला बोलूस तर दहा फोन वेटिंगला पडलेले असतात. एवढं सध्या ह्या कार्यक्रम लोकप्रिय झालेला आहे, या कार्यक्रमाची मागणी आहे दादा. म्हणून नक्कीच भगवंतानं, मारुतीरायानं, भैरेश्वरानं, मळूआईनं जर मला या ठिकाणी सेवा करून घेण्याची संधी जर दिली तर नक्कीच या ठिकाणी मी परत येईल. परत एकदा तुमच्या सर्व ग्रामसेवांचे धन्यवाद घेतो. सर्वांनी प्रेमानं भजन करायचं त्या पांडुरंगाचं. अह विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 मी विठ्ठलाचा.
हा विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा,
ई विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठल,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा, माझा मी विठ्ठलाचा.
सर्वांनी चांगलं भजन केलं. काही काही मावशींनी भजन चांगलं केलं बरं का, माझं लक्ष होतं. पण काही काही मावश्या तिथल्या तिथं असं करत होते. सर्वांनी चांगलं भजन केलं असं गृहीत धरू. बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडा चुकीचा गेला असेल, मायबापाच्या अंतकरणांना माफ करा. मी तुमच्या लेकरासारखं आहे, तुम्ही माझ्या मायबापासारखे आहेत. बरोबर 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 झालं ना? रात्री घोटाळा झाला तर बोलता बोलता तात्या उलट बोलून गेलो. लोकांना म्हटलं सज्जना हो, बोलण्याच्या ओघामध्ये करा शब्द वाकडा तिकडा गेला, माफ करा, कारण तुम्ही माझ्या लेकरासारखे आहेत, मी तुमच्या बापासारखं आहे. लोकांनी तानू तानू हाणलं. बोलताना शब्द जपावं लागतात. शब्द महाराज म्हणतात दुधारी शस्त्र आहे. शब्द हे शस्त्र पण आहे आणि शब्द हे शास्त्र पण आहे. कसं वापरायचं आपण ठरलं पाहिजे. महिला मंडळ शब्द जपून वापरत जा. नवरा जेवायला बसला ना, चांगलं बोलत जावं त्याला, कारण अख्ख्या घराची जबाबदारी त्याच्यावर आहे बरं का. महिला मंडळ आपल्या बोलण्यामुळे आपल्या लेकीचा संसार जर वाईट होत असेल ना, आपल्या सं लेकीचा संसार जर तुटत असेल ना, तर त्या भगवंताने तुम्हाला मला जीभ देऊन सुद्धा काहीच उपयोग झाला नाही. आपल्या बोलण्यामुळं, आपल्या शब्दामुळे जर दोन भावाचे जर भांडणं होत असतील, दोन एक घर जर दोन होत असतील, तर आपल्या वाणीचा काही सुद्धा किंमत राहणार नाही. म्हणून चांगलं बोलत जावं. म्हणून या ठिकाणी बोलण्याच्या वागामध्ये वागता शब्द तुकडं चुकीचा गेला, मायबापाच्या अंतकरण माफ करा. कोणाला तीन लेकरं असतील मला चौथं लेकरू समजा, कोणाला दोन असतील त्यांना तिसरं समजा, कोणाला एक असेल त्यांना दुसरं समजा, कोणाला काहीच नसेल त्यांना मला दत्तक घ्या. मला दत्तक घ्या आणि तुमचं सगळा सातबारा उतारा माझ्या नावचा करा. तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा आणि तिकडंच मारा, हा असं म्हणणार नाही. परत एकदा सर्व ग्रामस्थवासियांच्या ठिकाणी धन्यवाद देतो. आयोजक, नियोजक, संयोजक, सप्ताह कमिटी या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी कार्यक्रमाला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका
ई ज्ञानेश्वर माऊली महाराज महाराज,
हे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
गुण गाईन आवडी
मंगल मुक्ती धन संपदा संत संगती सदा
गाईना मी हेची माझी सर्व
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी.
ही गुण गाईना मी हेची माझी सर्व जोडी. तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
जय. जय.
सर्व ग्रामस्थांच्या वतीने.